गेल्या दोन दिवसापूर्वी शिवसेना शिंदे गटाची सिंधुदुर्ग जिल्ह्याची कार्यकर्ता मेळावा झाला आणि या मेळाव्यामध्ये माननीय सामंत साहेब उद्योगमंत्री, माननीय गोगावले साहेब, माननीय नितेश साहेब, निलेश साहेब आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत माननीय मंत्री गोगावले यांनी माननीय या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, या कोकणचे नेते आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लोकसभेचे खासदार माननीय नारायण राणे साहेब यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं. आणि हे वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर खरं तर राणेसाहेबांच्या राजकीय कारकिर्दीवर या राणेसाहेबांनी अगदी ग्रामपंचायत सरपंचापासून जिल्हा परिषदच्या अध्यक्षापासून आमदार मंत्र्यांपर्यंत यांना निवडून आणलं आणि ज्यांना मोठमोठी पदं दिली, म्हणजे निस्वार्थीपणाने दिली, त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर डाग लावण्याचा प्रकार खरं तर गोगावलेंनी केला. आणि हे केल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये चीड निर्माण झाली खऱ्या अर्थाने, कारण गोगावले हे शिंदे गटाचे जरी असले तरी युतीचे मंत्री आहेत आणि युतीचे मंत्री म्हणून त्यांनी वक्तव्य करत असताना मग ते गोगावले असू देत, शिरसाट असू देत, गायकवाड असू देत, हे जे त्यांचे नेते आहेत शिंदे गटाचे, हे बेताल वक्तव्य कायमच करत असतात. आणि आपल्या युतीच्या सरकारला मग ते देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेब असू देत किंवा शिंदे साहेब असू देत किंवा अजितदादा असू देत, यांना अडचणीत आणण्याचा कायम यांचा प्रकार असतो. आणि ह्या नेत्यांनी खरं तर तुम्ही आमदार म्हणून बरीच वर्ष निवडून आलाय, मंत्री झालाय, म्हटलं तर तुमची वक्तव्य ही कशी असली पाहिजे, आपल्या युतीला सा साजक आणि पुरेशी असली पाहिजे की आपलं सरकार अडचणीत येणार नाही याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. अशी बेताल वक्तव्य करून खऱ्या अर्थाने आपल्या नेत्यांचं नेत्यांना डाग लावण्याचं काम हे जसं सगळे नेते करतात तसं गोगावलेंनी केलं. आम्ही युती म्हणून आज जरी त्या दिवशी गोगावले आणि सामंतसाहेब आणि आमचे दीपक केसरकर सुद्धा त्यावेळी उपस्थित होते, नितेश निलेश राणे साहेब होते. हे जे आज रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिंदे गट मोठा आहे, शिंदे गट मोठा आहे की शिंदे गटाचे एवढे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दोन आमदार आहेत असं म्हणतायत, परंतु हे सगळे आमदार हे माननीय राणेसाहेब आणि माननीय रवींद्र साहेबांच्या आदेशानुसारच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी काम केल्यामुळे निवडून आलेले आहेत. यांची स्वतःची एवढी ताकद नाही आहे की निवडून येण्याची, परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र काम केलं आणि ते सुद्धा राणेसाहेबांच्या आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या आदेशावर म्हणून हे निवडून आले. आणि अशी बेताल वक्तव्य करतात, युतीला अडचणी येईल, तडे जातील अशी वक्तव्य करतात. परवा दिवशी त्यांनी पुन्हा एक वक्तव्य केलं की आम्ही शंभर टक्के सीट लढवू, हिंमत असेल तर त्यांनी निश्चितपणाने लढवावी, आमचं ते काही म्हणणं नाही, म्हणजे ज्यांना यांची जागा दिसेल. परंतु अशी वक्तव्य करून युतीला धोका निर्माण करतात की युतीत तडे जाण्याचं निर्माण करतायत. खरं तर आम्ही युती म्हणून एकत्र राहिलं पाहिजे, म्हणजे शिंदे गट, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी शरद पवार, अजित पवार गट हे एकत्र राहिले पाहिजेत आम्ही खरं तर. आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, विधानसभा म्हणजे जिल्हा आपल्या महानगरपालिका असू दे की पंचायत समिती असू दे, सगळ्या पंचायत नगरपंचायती असू दे, ह्या सगळ्या निवडणुका आपण एकत्र युती म्हणून खरं तर लढलं पाहिजे. आपले जे नेते आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे आपण लढून त्या निवडून आणलं पाहिजे आणि विरोधकांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. परंतु असं असताना अशी वक्तव्य करून युतीला तेढा जाईल तडा जाईल असं कायम काम करत असतात हे नेते. मग यांनी यांच्यावर मला वाटतं शिंदे साहेबांनी या खरंच या नेत्यांवर कुठेतरी दबाव आणला पाहिजे की तुम्ही बेताल वक्तव्य करू नका. काल गोगावलेंनी हे सगळं झाल्यानंतर, वक्तव्य झाल्यानंतर ज्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी स्टँड घेतला, जिल्हाध्यक्षांनी आमच्या स्टँड घेतला की यापुढे सिंधुदुर्ग जिल्ह्यात जर गोगावले माफी मागत नसतील तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात आम्ही युती म्हणून काम करणार, कधीच यांच्यावर काम करणार नाही शिंदे गटाचं. त्यानंतर त्यांनी आणि संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा असं वात वक्तव्य वातावरण निर्माण झाल्यानंतर त्यांनी माफी मागितलेली आहे खरं तर. परंतु असं त्यांनी वक्तव्य करून प्रत्येक वेळी माफी मागण्यापेक्षा त्यांनी यापुढे युतीला साजेसं असं वक्तव्य करावं. युती कायम टिकली पाहिजे. आपलं देश राज्यामध्ये सरकार आहे, देशामध्ये सरकार आहे आणि हे सरकारला आपल्या कुठल्याही प्रकारे विरोधकांना आपल्यावर टीका करण्याची संधी मिळू नये याची काळजी घ्यावी, एवढंच मी सांगतो. आणि हे सांगत असताना पुन्हा एकदा गोगावलेंना सांगू इच्छितो की तुमच्यात जर खरंच शिंदे गटात एवढी ताकद असेल तर तुम्ही येणाऱ्या निवडणुका तुमच्या ताकदीवर लढा. आम्ही तुम तुम्हाला राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली, रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली तुमची तुम्हाला जागा दाखवून देऊ, एवढंच सांगू सांगू इच्छितो.